नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी offtherecord कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो. माझ्या ओळखीचा एक तरुण होता, श्रीमंत होता, देखणा होता, बुद्धिमान होता, पण तो कॉलेजात असताना कधी वर्गाच्या बाहेर पडलाच नाही. सतत वर्गात बसला असायचा, अगदी मधल्या सुट्टीत देखील अभ्यास करायचा. तिकडे बाहेर देखण्या सुंदर मुली त्याची वाट बघायच्या, त्याच्या प्रेमात पडण्यासाठी त्या आसुसलेल्या असायच्या, पण यानं कधीही त्याकडे लक्ष दिलं नाही. पुढे त्या तरुणी दुसऱ्यांच्या झाल्या, दुसरीकडे लग्न करून मोकळ्या झाल्या आणि हा मात्र शेवटपर्यंत लाजरा बुजरा अविवाहित राहिला आणि आयुष्याच्या अखेर त्याला वेड लागला. राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत. त्यांच्यात आणि या तरुणात कमालीचं साम्य आहे. म्हणजे सुनील तटकरे यांना देखील नेमकं समजलं नाही की प्रदेशाध्यक्ष म्हणून किंवा एक नेतृत्व नेता म्हणून त्यांची बाहेर राज्यात केवढी डिमांड आहे. किंबहुना असेही नाही की सुनील तटकरे यांना वक्तृत्व नाही, कर्तृत्व नाही, दोन्ही याच्यात ते निपुण आहेत, पण त्यांनी कधी आपल्या नेतृत्वाचा राज्यात उपयोग करून घेतला नाही. ते कायम त्यांच्या त्या रायगड जिल्ह्यात, त्यानंतर फार तर मंत्री असताना मंत्रालयात किंवा त्यांच्या पक्ष कार्यालयात आणि सतत एकांतामध्ये अजितदादांचा हात धरण्यात त्यांना धन्यता वाटली. जर हे सुनील तटकरे राज्यात फिरले असते तर फार मोठे झाले असते. त्यांच्यात मोठ्या पद्धतीचं नेतृत्व करण्यात अंगभूत गुण आहेत, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. नेमकं ते तसंच समीर भुजबळ यांचं आहे. म्हणजे तिकडे बाळासाहेब ठाकरेंचा पुतण्या राज जसा हुबेहूब आपण त्याच्यात बाळासाहेब ठाकरे बघतो, नेमकं ते तसंच इथे भुजबळांच्या बाबतीतही आहे. म्हणजे छगन भुजबळ यांचा मुलगा पंकज तो कधीही कुठे नसतो, एकदा आमदार झाला आहे, पण तो बरं आणि त्याचं काम बरं या पद्धतीनं त्याची वागणूक असते. मात्र तुम्हाला माहीत नाही की समता परिषद असेल किंवा भुजबळांचं राज्यव्यापी देशव्यापी नेतृत्व असेल, मेळावे असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, मतदारसंघ जोडायचा बांधायचा असेल, त्या सर्वांमध्ये अगदी भुजबळांच्या खांद्याला खांदा लावून जर हिरिरीने कोणी भाग घेत असेल तर ते समीर भुजबळ आहेत. थोडक्यात काय तर समीर यांच्यात देखील नेतृत्व करण्याचे फार मोठे गुण आहे. किंबहुना अजितदादांकडे तटकरे आणि समीर भुजबळ हे दोन तगडे आणि राज्याचं उत्तम नेतृत्व करू शकणारे नेते आहेत. पण समीर यांच्याही बाबतीमध्ये नेमकं तेच घडतं. म्हणजे कदाचित तुम्हाला हे माहिती नसेल की अजितदादा यांच्या राष्ट्रवादीच्या मुंबईचे समीर भुजबळ अध्यक्ष आहेत. किंबहुना अध्यक्ष होऊन आता बराच काळ लोटलेला आहे, तरीही समीर यांची ओळख मुंबईकरांना राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष म्हणून नाही. थोडक्यात काय तर त्यांना आशिष शेलार पद्धतीनं मुंबई बांधता आली नाही किंवा त्या पद्धतीनं त्यांना मुंबईत आपल्या नेतृत्वाचे गुण चमक दाखवता आली नाही. किंबहुना अजितदादांना ते कदाचित आवडणार नाही म्हणूनही समीर नेमके जे त्यांच्याकडे संघटना बांधणीचे गुणधर्म आहेत ते त्यांनी उपयोगात आणले नाही आणि त्यामुळे समीर देखील काहीसे मागे पडल्याचं दिसतं. थोडक्यात काय तर अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस बांधण्याची मोठी क्षमता तटकरे आणि समीर भुजबळ या दोघांमध्ये असूनही का कोण जाणे कदाचित अजितदादांच्या भीतीपोटी दरारा असेल त्यामुळे की काय, पण हे दोघेही मागे पडले, ज्याचं वारंवार वाईट वाटतं. तिकडे नाना पटोले राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि राज्यातल्या काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर दुफळी माजली. वास्तविक कुठल्याही प्रदेशाध्यक्षांना कायम सतत बेरजेचं राजकारण करण्याची गरज असते. हे असं असतानाही नाना पटोले नाही म्हणायला राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरले, अनेकदा गेले, पण त्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये ते गेले त्या जिल्ह्यातला प्रभावी गट तेथे जाऊन निष्काम केला, दुबळा केला, त्यांची ताकद कमी केली आणि त्यासाठी त्यांनी त्या त्या जिल्ह्यातला जो प्रभावी गट होता त्या प्रभावी गटासमोर इतर दुबळ्या नेत्यांना ताकद दिली, त्यांना मोठं केलं आणि त्या दोघांना आपापसात भांडत ठेवलं, जुंपून ठेवलं. त्या दोन गटांमध्ये आपापसात मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण केले आणि त्यामुळे राज्यातल्या काँग्रेसची संघटनेच्या दृष्टीनं वाताहत झाली. काल परवाची राहुल गांधी यांची मुंबईतली सभा किंवा राज्यातला प्रचार दौरा, मला असं वाटते की ही वरवरची सूज आहे, कारण त्या सभेला किंवा त्या प्रचाराला किंवा तो जो त्यांनी दौरा काढला, ती जी फेरी काढली, त्या फेरीमध्ये बाहेरचे अनेक होते, किंबहुना विविध पक्ष एकत्र आल्यामुळे ती फार मोठ्या प्रमाणावरची गर्दी तुम्हाला दिसली, मात्र वस्तुस्थिती वेगळी आहे. कारण नाना पटोले यांनी राज्यातली काँग्रेस दुबळी केली आहे, आपापसात भांडणं लावून दिली आहेत आणि त्यातूनच अगदी अलीकडे राज्यातले महत्त्वाचे नेते, राज्यातले काँग्रेसमधले अत्यंत जबाबदार असे नेते थेट राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना दिल्लीत जाऊन भेटले आणि नाना यांना पाय उतार करण्याचा त्यांनी आग्रह धरला. मात्र लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान प्रदेशाध्यक्षांना पाय उतार करणं आपल्याला अडचणीचं ठरेल हे स्वतः सोनिया गांधी यांनी त्या नेत्यांना सांगितलं. मात्र लोकसभा निवडणूक आटोपल्यानंतर लगेचच नाना पटोले यांना पाय उतार करण्यात येईल, त्यांचं अध्यक्षपद हिसकावून घेण्यात येईल, हे देखील तेवढंच सोनिया गांधी यांनी ठासून सांगितलेलं आहे. वास्तविक जर पटोले यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक नेत्याला आपणहून साथ दिली असती, त्यांना जवळ घेतलं असतं तर काँग्रेस पक्षानं अधिक जोर धरला असता. दुर्दैवानं ते घडलं नाही. तिकडे एकनाथ शिंदेंच्या बाबतीत देखील आपण जर विचार केला तर एकनाथ शिंदे हे तसे संघटना वाढवणारे आणि लोकांमध्ये मिसळणारे, लोक त्यांना मिसळणारे असे नेते. मात्र झालं काय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री पदाची जबाबदारी, त्यामुळे ते मुंबईत किंवा मंत्रालयामध्ये त्यांना अधिक जखडून राहावं लागलं. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सभोवताली त्यांच्याच पक्षातले अनेक बदनाम, बदमाश, भ्रष्ट असे नेते आहेत, काही मंत्री आहेत. त्यांच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर आपण किंवा आपला पक्ष किंवा आपली महायुती बदनाम होईल, अडचणीत सापडू शकेल, अडचणीत येईल, ही भीती वारंवार सतत शिंदे यांना सतावत असते आणि त्यातून त्यांना इच्छा असूनही बाहेर फिरता आलं नाही. जर हेच एकनाथ शिंदे, मी तुम्हाला ठासून सांगतो, जर राज्याच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या संघटना बांधणीसाठी फिरले असते, पक्षवाढीसाठी फिरले असते, तर ते प्रसंगी उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा देखील नक्की सरस ठरले असते. कारण दिघे यांच्या पश्चात एक आनंद दिघे गेल्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना व्यतिरिक्त इतर कुठल्याही पक्षाला फारसं जे तोंड वर काढता आलेलं नाही, ते केवळ किंवा फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांच्यामुळे घडलं. त्यांनी जिल्ह्यातली आपली शिवसेना मजबूत ठेवली आणि ते प्रत्येकाच्या मदतीला धावून गेले. तिथे लोकप्रिय, लोकमान्य असे नेते ठरले जे त्यांना उभ्या राज्यात घडवता आलं असतं.
आता एक मात्र आणखी झालं आहे की त्यांना राज्यात लक्ष घालता आलेलं नाही, पण मुख्यमंत्री म्हणून जो कोणी त्यांना भेटलेला असेल, त्यांच्या जवळपास फिरकला असेल, त्यांना त्यांनी नक्कीच आपलंसं केलं आहे. मात्र त्याच वेळी याच एकनाथ शिंदे यांची ठाणे जिल्ह्यावरची पकड देखील काहीशी ढिली पडली आहे. थोडक्यात काय, तर निवडणुकांच्या तोंडावर आधी त्यांना ठाणे जिल्ह्यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे आणि त्यानंतर जर हेच एकनाथ शिंदे फुरसत मिळाल्यानंतर राज्यात फिरले तर ते संघटनेच्या दृष्टीनं 100% उद्धव ठाकरे यांच्या पुढे नक्की निघून जातील. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते आणि त्यांचा सखा, त्यांचा पाठीराखा, त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या दोघांमधलं एक साम्य तुम्हाला सांगतो, जे मी अनुभवातून सांगतो. अनेक उदाहरणं, अनेक पुरावे माझ्याकडे आहेत, त्या विश्वासावर, त्या भरोशावर तुम्हाला सांगतो की या दोघांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या दोघांनाही बेरजेचं राजकारण करायला आवडतं. थोडक्यात काय, तर अमुक एखादा विरोधक ज्याने त्यांना पक्षांतर्गत किंवा प्रसंगी असा विरोधक दुसऱ्या पक्षातला असला आणि तो जर अडचणीत असेल, संकटात असेल, आपत्तीमध्ये सापडला असेल, थोडक्यात काय तर विरोधक मग तो त्यांच्या पक्षातला असेल किंवा पक्षाबाहेरचा, जर अमुक एखादं काम घेऊन फडणवीस किंवा बावनकुळे यांच्याकडे आला, बावनकुळे मंत्री असताना मी हे देखील माझ्या उघड्या डोळ्यांना बघितलं आहे की हे दोघंही मागला पुढला कुठलाही विचार न करता त्या विरोधकाची कुठल्याही आठ्या कपाळावर न आणता त्याची अडचण नेमकी समजावून घेतात, त्याचं हसून स्वागत करतात, त्याला योग्य तो रिस्पेक्ट देतात, त्याची बाजू ऐकून घेतात आणि कुठलाही मागला पुढला विचार न करता किंवा कोणताही राग मनात न ठेवता, कुठलेही समज गैरसमज साठवून न ठेवता जो त्यांना भेटायला आलेला असतो, जो आपली अडचण घेऊन त्यांच्याकडे आलेला असतो, त्याची अडचण, त्याचं संकट, त्याची आपत्ती, त्याची समस्या ते तिथल्या तिथे अगदी मनापासून सोडवून मोकळे होतात. आणि त्यावर एक नव्हे असंख्य उदाहरणं मी तुम्हाला नक्की सांगेल. वास्तविक त्या दोघांनाही या पद्धतीची उदाहरणं मी बाहेर उघड करणं आवडणार नाही, परंतु मला त्याची पर्वा नाही, काळजी नाही, चिंता नाही, मी ते तुम्हाला नक्की सांगेन. म्हणजे समजा जितेंद्र आव्हाड, तुम्हाला माहिती आहे की या राज्यातला भारतीय जनता पक्षाचा नंबर 1चा विरोधक, ते शरद पवारांचे उजव्या हात आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधले नंबर 2चे नेते आहेत. नंबर 1 शरद पवार, नंबर 2 अर्थातच जितेंद्र आव्हाड आणि त्यानंतर इतर सारे. मात्र हेच जितेंद्र आव्हाड जर आपली अमुक एखादी अडचण घेऊन फडणवीस किंवा बावनकुळे यांच्याकडे आले तर याच आव्हाड यांच्याकडे एक विरोधक या नात्यानं न बघता किंवा ज्या आव्हाड यांनी आपल्याला पाण्यात बघितलं, आपल्याला जहरी टीका केली, असा कुठलाही मनात विचार न आणता हे दोघं नक्की त्याला मदत करून मोकळे होतील. किंबहुना या पद्धतीच्या नेत्यांना फडणवीस आणि बावनकुळे यांनी वारंवार अनेकदा मदत केल्याचं मला माहिती आहे, सहकार्य केल्याचं मला माहिती आहे. किंबहुना पक्षांतर्गत देखील त्यांना ज्या ज्या नेत्यांनी त्रास दिला, जेरीस आणलं, त्यांना देखील किंवा त्यांचं पुनर्वसन करण्यात, त्यांना पुढे आणण्यामध्ये याच दोघांनी सतत हिरिरीनं भाग घेतला आहे आणि त्या पद्धतीचं त्यांचं कर्तृत्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे. यालाच म्हणतात बेरजेचं राजकारण आणि मनाचा मोठेपणा. आणि हा क्वचित नेत्यांच्या अंगी जाणवतो, सापडतो. फार रेअर अशी उदाहरणं आहेत की जे फडणवीस आणि बावनकुळे पद्धतीनं वागत असतात, ज्याचं नक्कीच कौतुक करावं तेवढं कमी वाटतं. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ऑर्गनायझेशन कशी बांधावी त्या पद्धतीनं खरोखर जितेंद्र आव्हाड यांचा देखील विचार करायला पाहिजे. पण मला हे कळत नाही की आव्हाड एवढे मोठे नेते असून, नंबर 2चे नेते असून, शरद पवारांच्या खालोखाल असूनही अनेकदा पोरकट वागताना किंवा उगाचच वाटेल तशी बडबडताना का आपला तोल घालतात हे कळत नाही. जर आव्हाड यांनी आपल्या बोलण्यावर थोडासा लगाम ठेवला तर ते देखील या राज्यातले एक मोठे नेते म्हणून नक्की छाप उमटवून मोकळे होतील. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.